ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
राजकीय वर्तुळातून अलीकडच्या काळात अनेक धक्कादायक घटना समोर येत असताना आता आसाममधून आणखीन एक दुःखद बातमी आली आहे. आसामचे माजी गृहमंत्री आणि आसाम आंदोलनाचे प्रमुख नेते दिवंगत भृगुकुमार फुकन यांच्या 28 वर्षीय मुलीनं आपल्या राहत्या घराच्या इमारतीवरून उडी मारून आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती आहे. उपासा फुकन असे या तरुणीचं नाव असून या घटनेने गुवाहाटी शहरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना रविवारी पहाटे सुमारे 7 वाजून 55 मिनिटांनी गुवाहाटीच्या घारगुल्ली परिसरातील उपासा फुकन यांच्या निवासस्थानी घडली. उपासा आपल्या घराच्या दुसऱ्या मजल्यावरून खाली पडल्याचे आढळून आले, ज्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. सुरुवातीला हा केवळ एक अपघात असावा असं मानले जात होते, मात्र प्राथमिक तपासानंतर पोलिसांनी त्यांनी स्वतःहून उडी मारून आत्महत्या केली असावी असा संशय व्यक्त केला आहे. उपासा फुकन या माजी गृहमंत्री दिवंगत भृगुकुमार फुकन यांच्या एकुलत्या एक कन्या होत्या. वडिलांच्या निधनानंतर त्या आपल्या आईसोबत घारगुल्ली येथील घरात राहत होत्या. एका माजी मंत्र्यांच्या आणि प्रतिष्ठित नेत्याच्या मुलीने अशा प्रकारे आपले जीवन संपवल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. पोलिसांनी या घटनेची नोंद घेतली असून पुढील तपास सुरू केला आहे. पोलिसांनी या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून आत्महत्येमागील नेमक्या कारणांचा शोध घेतला जात आहे. उपासा यांनी हे टोकाचे पाऊल का उचलले याबद्दल अद्याप कोणतीही ठोस माहिती समोर आलेली नाही. पोलीस कुटुंबीय आणि संबंधितांचे जबाब नोंदवून घेत आहेत, जेणेकरून मृत्यूमागील कारण स्पष्ट होऊ शकेल.